नमस्कार. शहादा शहरात चोरट्याचा कहर, बंदुकीचा धाक दाखवत नागरिकांना खुले आव्हान, नागरिक भयभीत. आधी CCTV पहा.
निकल के देख, बाहर निकल के देख, ना ढोकरा तेरे को जल्दी करता बोले मार के रखूं।
रात्रीच्या सुमारास चोरट्याने चोरी करण्यासाठी एका घराच्या कंपाऊंडमध्ये उडी टाकली. घरमालकाच्या लक्षात येताच घरमालकाने त्यास आतून आवाज दिला. त्याचा राग आल्याने चोरट्याने चक्क घरमालकाला "तू बाहर निकल, तुझे बंदूक की गोली से उड़ा दूंगा, मेरी बहुत बडी गँग है" असे म्हणत धमकावले. सदरील प्रकार अतिशय भयावह व नागरिकांना भयभीत करणारा आहे. सदर चोरट्याचा धमकावण्याचा प्रकार शहादा शहरातील डोंगरगाव रस्त्यावरील द्वारकाधीश नगर परिसरात झालेला आहे. बघू शकता CCTV footage, ज्यामध्ये स्पष्टपणे चोरटा चोरी करण्यासाठी घराच्या कंपाऊंडमध्ये शिरला आहे. त्यानंतर घरमालकाला दमदाटी करत असल्याचे दिसत आहे. सदर व्यक्ती भरदिवसा कॉलन्यांमध्ये परिसरात येऊन बंद घरांचे फोटो काढतो व त्यानंतर त्या ठिकाणी चोरी करण्याचा धाडस करतो. यामुळे नागरिकांची झोप उडाली असून पोलीस प्रशासन मात्र झोपेचं सोंग घेत आहे की काय, असा प्रश्न निर्माण होत आहे. पोलीस प्रशासनाच्या कार्यप्रणालीवर प्रश्न उपस्थित होत आहे. अलीकडे शहरात व्यापाऱ्यांची लुटमार, दरोडा, बँकेसमोर पैशांची बॅग लंपास, मंदिरात चोरी, मोटरसायकल चोरीसारख्या घटनांमध्ये प्रचंड वाढ होत आहे. पोलीस प्रशासनाचं दुर्लक्ष यामुळे चोरट्यांना आता धाक वाटत नाही. सदर घटनेचा CCTV footage social मीडियावर व्हायरल झाला आहे, तरी पोलीस प्रशासनाकडून अद्याप कुठलीही कारवाई नाही. सशस्त्र बंदुकीचा धाक दाखवत चोरी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या या चोरट्याला जेरबंद करण्याचे मोठे आव्हान पोलीस प्रशासनासमोर आहे. K10 News Network, Shahada.